Kids Park.
फार फार वर्षांपूर्वी एका घनदाट जंगलात श्रवण कुमार नावाचा एक तरुण राहत होता. त्याचे आईवडील दोघेही अंध होते. श्रवण कुमार हा एक अतिशय आज्ञाधारक आणि प्रेमळ मुलगा होता. तो आपल्या आई वडिलांची खूप काळजी घेत असे आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असे. एक दिवस श्रवण कुमाराच्या आई वडिलांनी तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा व्यक्त केली. ते अंध असल्यामुळे त्यांना चालणे शक्य नव्हते. श्रवण कुमाराने आपल्या आई वडिलांना तीर्थयात्रेला नेण्याचा निर्णय घेतला. त्याने बांबूच्या दोन टोपल्या बनवल्या आणि त्यांना एका लाकडी दांड्याने बांधले. त्याने आपल्या आई वडिलांना त्या टोपल्यांमध्ये बसवले आणि त्यांना आपल्या खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेला निघाला. त्याचवेळी राजा दशरथ श्री रामांचे वडील शिकार करण्यासाठी जंगलात आले होते. ते शिकार करत असताना त्यांना एका नदीच्या काठावर काहीतरी आवाज ऐकू आला. त्यांना वाटले की एखादा प्राणी पाणी पित आहे. त्यांनी आवाज ऐकलेल्या दिशेने बाण सोडला. दुर्दैवाने तो बाण श्रवण कुमाराला लागला. श्रवण कुमार वेदनेने ओरडला. राजा दशरथ धावत श्रवण कुमाराजवळ आले. त्यांनी पाहिले की श्रवण कुमार रक्ताने माखलेला आहे. राजा दशरथ घाबरले आणि त्यांनी श्रवण कुमाराला विचारले, माझी चूक झाली, मला माफ कर. मी तुला मदत करू शकतो का? श्रवण कुमाराने राजा दशरथाला सांगितले की त्याचे आईवडील तहानलेले आहेत आणि त्यांना पाणी हवे आहे. राजा दशरथ श्रवण कुमाराच्या आई वडिलांसाठी पाणी आणायला गेले. जेव्हा राजा दशरथ पाणी घेऊन परत आले, तेव्हा त्यांनी पाहिले की श्रवण कुमार मरण पावला आहे. राजा दशरथ यांनी श्रवण कुमारच्या आई वडिलांना शोधले आणि सगळी हकीकत सांगितली व पाणी पिण्यासाठी विनंती केली. मात्र श्रवण कुमाराचे आईवडील आपल्या मुलाच्या मृत्यूने खूप दुःखी झाले होते. त्यांनी पाणी पिण्यास नकार दिला आणि त्यांनी राजा दशरथाला शाप दिला की तूही आपल्या मुलाच्या विरहाने आयुष्यभर दुःखी राहशील. आणि कालांतराने हा शाप खरा ठरतो आणि राजा दशरथला इच्छा नसताना रामला वनवासात पाठवावे लागते. कथेचा बोध. श्रवण कुमाराची कथा आपल्याला आपल्या आई वडिलांची काळजी घेण्यास आणि त्यांची सेवा करण्यास शिकवते. राजा दशरथाची कथा आपल्याला आपल्या चुकांची जाणीव ठेवण्यास आणि इतरांना दुखवू नये हे शिकवते. या कथेमध्ये श्रवण कुमार हा मातृ आणि पितृभक्तीचे एक उत्तम उदाहरण आहे आणि राजा दशरथ यांच्याकडून नकळत घडलेली चूक त्यांना आयुष्यभर दुःखी ठेवून जाते.
Kids Park.